पुर्णा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत बहुजन समाज पार्टीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार पुष्पाबाई बापूराव सूर्यतळ, प्रभाग क्रमांक 5 अ चे अधिकृत उमेदवार देवरावदादा खंदारे, प्रभाग क्रमांक 5 ब चे अधिकृत उमेदवार रोशना सुरेश वाडे यांनी मतदार गृह भेट घेऊन निवडणूक निशाणी हत्ती आहे सांगितले आणि या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करा असे आवाहन करत प्रभाग क्रमांक 5 मध्ये पदयात्रा काढून मतदाराच्या भेटी घेतल्या तर अनेक ठिकठिकाणी देवरावदादा खंदारे, रोशना वाडे या उमेदवाराचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष युवराज भाऊ सूर्यतळ, जिल्हा प्रभारी भीमराव जोंधळे, जिल्हा महासचिव धारबा गायकवाड, जिल्हा बीव्हीएफ संयोजक हरिश्चंद्र मकासरे, पुर्णा शहर प्रभारी चंद्रकांत कांबळे, सुरेश वाडे, राजू खंदारे, प्रयागबाई बुरड, नीलाबाई लोखंडे, करुणाबाई बुरड, लक्ष्मीबाई जोंधळे, आशालता गायकवाड, मंगलाबाई वाघमारे, निर्मलाबाई हरिश्चंद्र खंदारे, लताबाई गायकवाड सह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
समाज पार्टीचे उमेदवाराच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 5 ब आणि अ या दोन्ही उमेदवारासाठी सहित पुर्णा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे आपले उमेदवार पुष्पाताई सूर्यतळ या व बाकीचे भावना जोंधळे यांच्या नेतृत्वामध्ये पूर्णामध्ये पदयात्रा काढण्यात आली. आजच्या पदयात्रेमधून आम्हाला असं जाणीव झाली की ज्या ज्या गल्लीमध्ये आत्तापर्यंत जे काही उमेदवार येऊन गेलेत त्यांच्यापेक्षा आमचं स्वागत त्या वार्डामध्ये चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी फुलहार घेऊन कार्यकर्त्यांनी उत्साहामध्ये आमचं स्वागत केलं आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कसं मतदाराच्या माध्यमातून उमेदवार म्हणून कसं निवडून आणता येईल यासाठी सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केलेत. आमच्या प्रभागाच्या माध्यमातून 5 अ आणि ब मध्ये ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील, लाईटच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, ह्या सर्व समस्याच्या सोडण्यासाठी आमच्या मागील 10 वर्षाच्या जे अपवाद वगळला तर पूर्वी ज्या पद्धतीने त्या समस्याची सोडवणूक होत होती ती सोडवणूक आत्ता सध्याला आमचा वार्डाला नगरसेवक असतानाही वाली नसल्यासारखं झालेलं आहे. जागोजाग रस्त्याचे खचाखच ढीग भरलेले आहेत. पाणी पुरवठा आहे तो 8-8, 10-10 दिवस पाणी या नगरामध्ये सुटत नाही आणि आमच्या विशेष या वार्डाला वालीच नाही. फक्त आमचे नगरसेवक ज्या ठिकाणी निवडून येतील ते पुढच्याच वेळेला त्या ठिकाणी दिसून येतात. त्याच्यामुळे आम्हाला या वार्डाच्या ज्या काही समस्या आहेत त्या आमच्या समस्या आणि वार्डाच्या समस्या दोन्ही एकत्र असल्यामुळे याची आम्हाला जाणीव आहे आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू. सर्व या भागातील मतदारांना माझं विनम्र आव्हान आहे की त्यांनी आम्हाला हत्ती या चिन्हावर निवडून देऊन आम्हाला या समस्या, या भागातल्या समस्या सोडवण्याची संधी उपलब्ध करून द्यावी.
प्रचार दरम्यान बहुजन समाज पार्टीची जे काही डोर डोर भेट घेण्यात आली, कसा परिस्थिती होतो, काय सांगाल?
बहुजन समाज पार्टीच्या आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांच्या आदेशाने तसेच महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी डोंगरे साहेब, यांच्या नेतृत्वात या परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय युवराजी सूर्यतळ यांच्या नेतृत्वाखाली या पुर्णा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीने एक दमदार असे उमेदवार दिलेत आणि बहुजन समाज पार्टीकडून अधिकृत उमेदवाऱ्या जाहीर करण्यात आल्या. ते म्हणजे पुर्णा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून पुष्पाबाई बापूराव सूर्यतळ या जाहीर करण्यात आल्या आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली. तसेच प्रभाग क्रमांक 3मध्ये बहुजन समाज पार्टीकडून अधिकृत उमेदवार म्हणून सुमन पंडितराव घोडे ह्या उमेदवार आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 4मधून प्रभाग क्रमांक 4 अ मध्ये धारबा नामदेव गायकवाड, तसेच प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये भावना भीमराव जोंधळे आणि प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये देवरावदादा गणपतराव खंदारे, तसेच प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये रोशना सुरेश वाडे अशा प्रकारच्या उमेदवाऱ्या देऊन या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करण्यात आली. आणि जे की मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून आम्ही प्रत्येक मतदाराला भेटी झाल्या पाहिजे या उद्देशाने गृहभेट पदयात्रा काढण्यात आली आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की बहुजन समाज पार्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी पार्टी आहे आणि मागील 2001मध्ये जे बहुजन समाज पार्टीने या पूर्णा शहरामध्ये मतदारांनी बहुजन समाज पार्टीच्या बाजूने कौल देऊन नगरसेवक निवडून आणले होते, त्याच पद्धतीने या पूर्णा शहरामध्ये त्या नगरसेवकांनी विकास कशाला म्हणतात ह्या ठिकाणी दाखवून दिलं. जसं की हॉटमिक्स रोड करण्यात आले त्या पिरियडला आणि बऱ्याच ठिकाणी असे रस्तेच नव्हते, तर रस्ते कसे कुण्या पद्धतीने करता येतात ते आजही जशास तसे आहेत. जसे की कालच्या मागच्या काउन्सिलनी जे रस्ते केलेले आहेत ते या 5 वर्षातच तुटून फुटून गेलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं मतदारांना समजावून सांगण्यात आलं की आम्ही 2001मध्ये ज्या पद्धतीनं विकास केला त्याच पद्धतीनं यापुढेही आम्हाला कौल दिला तर आम्ही त्याच पद्धतीनं विकास करू असं आश्वासन दिलं.
वेगळे काय आपले उद्देश आहे निवडणूक लढवण्याचा?
वेगळं म्हणजे असं काय नाही, समाजासाठी आणि या पूर्णा नगराच्या विकासासाठी, जे की या ठिकाणी पूर्णा शहरामध्ये रोजगाराचा खूप मोठा प्रश्न आहे, परंतु या ठिकाणाहून बऱ्याच काही महिला जसं की सेलू मानवतसाठी कामाला वगैरे जातात, परंतु या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून जे की या पूर्णा शहरामध्ये MIDC निर्माण झालेली होती, ते सुद्धा या मागील नगरसेवकांनी किंवा त्याच्या हितचिंतकांनी MIDCची जागासुद्धा गिळंकृत केली आणि त्याच्यामुळे रोजगार हा नाहीसा झालेला आहे. आम्ही त्याहीकडं आणि विशेष असे काही जे विकासाचे असे पाऊल असतील त्याहीकडं विशेष असं लक्ष देऊ, यासाठी या निवडणुकीमध्ये उभे आहोत. या पूर्णा शहरामध्ये पाणी प्रश्न हा सतत पाण्याचा प्रश्न असतो, जे की बंद झालं की एक एक महिना पाणी येत नाही, 15-15 दिवस पाणी येत नाही. त्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मोठं असं पाऊल उचलण्यात येईल आणि विविध असे जे काही प्रश्न असतील त्याला तोंड फोडण्याची वाचा फोडण्याची जबाबदारीने काम करेल.